अरे काय झालं भाई, ॲक्सिडेंट?
प्लीज डॉक्टरकडे घेऊन जावा ना.
या गाडीमध्ये ना एक प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम काय माहिती आहे का, वरती सगळे ढग वगैरे आलेत आणि इथे चालू झालंय ट्रॅफिक. हे क्लायमेट बघून असं वाटतंय ना की नदीमध्ये वगैरे भरपूर पाणी असेल.
नमस्कार मंडळी, जय श्री राजेश शिवराय. स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी परत एकदा चाललोय rajapurमधील Dhutpapeshwar या मंदिरामध्ये. परत का चाललोय, कारण जेव्हा फर्स्ट टाइम गेलो ना तेव्हा मंदिराचा जीर्णोद्धार चालू होतं आणि आता मंदिर एकदम पूर्ण रेडी आहे. त्यामुळे म्हटलं आज जाऊन आपण मंदिराचं दर्शन घेऊया. तसं आज ना कुठे जायचा प्लॅन नव्हता, तरी पण म्हटलं जरासं जवळपास जाऊन येऊयात. म्हणजे Dhutpapeshwar मंदिर हे फक्त इथून चौसष्ट किलोमीटर आहे. एक तास, फक्त एक तास जायला आणि एक तास यायला.
चावी राहिली मागे. आता मी निघालोय आणि पावसाला झाली आहे सुरुवात. खरं सांगतो भावानो, नाईट जॉब करू नका, असं मेंटली डिस्टर्ब व्हायला होतं. पण थोडंसं असं डोकं माझं बधीर होत चाललंय. एका साईडला तिकडे ऊन पडले आणि इथे पाऊस आहे. तर आता वेळ झाली अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी. आता मी चाललोय rajapurला. आता मी थोडासा विचार केलेला की कॅन्सल करतो आजची राईड, तर म्हटलं रविवार आहे यार, कशाला कॅन्सल करायचं ना, एवढं मन केलंय तर, त्यामुळे चला. ॲक्च्युली ना माझा काही दिवसांपासून प्लॅन आहे की मार्लेश्वरला जायचं, पण पाऊस नसल्यामुळे मी मार्लेश्वरला जात नाही, कारण मला पावसातला जो मार्लेश्वराचा रौद्र रूप बघायचा आहे. पाऊस नाही म्हणून मी आज म्हटलं rajapurलाच जाऊया. तर पाऊस आला भाई. पहिलं काम आहे ते म्हणजे पेट्रोल टाकायचं, पेट्रोल टाकायचं, त्यानंतर डायरेक्ट rajapur. एक तासाचा रस्ता आहे, चौसष्ट किलोमीटर ओनली. ओके, फाटक पडलेलं. चलो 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 सगळे चला, लाईनीत चला, लाईनीत चला. हे फाटक परत पडतंय की काय? हो परत पडतंय, म्हणजे क्रॉसिंग आहे. ॲक्च्युली ना पाऊस हा पाहिजे, पावसात गाडी चालवायला एक मजा आहे. पण प्रॉब्लेम काय होतो ना, पाऊस मध्ये मध्ये येतो, एक दोन मिनिटासाठी भिजवतो आणि नंतर गायब होतो, ऊन पडतं. त्यावेळी होतं काय, रेनकोट काढा घाला काढा घाला हा कार्यक्रम होतो आणि यातच वेळ जातो आणि कंटाळा सुद्धा येतो. तर काय झालं भाई, ॲक्सिडेंट?
प्लीज डॉक्टरकडे घेऊन जावा ना.
थांब थांब थांब,
मम्मीला बोलवा माझ्या.
हो, गाडी स्लिप झाली फक्त, बाकी काय झालं नाही.
बरं अरे
गाडी स्लिप झाली, बाकी काय नाही. आम्ही जाणवलीतले, आमका खाडेपाट्यांमध्ये जायचं.
काय होणार नाही तुम्हाला, काही होणार नाही.
होय, फक्त काय डंपर येलो, बाकी गाडी स्लिप झाली.
काही होणार नाही.
पहिलो तू गाडी स्लिप झाली.
हो, तुझ्या गाडीत होतो.
हो, गाडी स्लिप झाली हो.
एली एली.
आम्ही आपलं थांबलो त्यांना बघून, बारका पोरगा गाडी आमका पडलेली दिसली. तुम्ही आलात ना?
मला वाटतं हे दोघे आज वाचलेत. विदाऊट हेल्मेट विदाऊट लायसन गाडी चालवतोय, ओव्हरटॅक करत असेल कदाचित.
आणि त्यात आता पावसाचा दिवस चालू आहेत, हलकासा या रस्त्यावर टायराची ग्रीप नाही राहत आणि ती तर काय नॉन गिअर गाडी आहे, त्यामुळे पडले, स्लिप झाली गाडी. नशीब नशीब वाचलेत ते. मागून जर कुठली भरधाव गाडी असती आणि ती जर गाडी त्यांच्यावरून गेली असती तर काय झालं असतं. आणि पडले पण ह्या लेनला नाही, आपली लेन ही आहे आणि पडले त्या लेनला, म्हणजे नक्की त्याचं काय झालेलं माहीत नाही. तो जेव्हा लहान पोरगा जवळ आला ना की बोला मला डॉक्टरकडे घेऊन चल, मी ॲक्च्युली मी विचार केला लगेच घेऊन जायचं, पण ते बाकी सगळे होते, ते काय म्हणत होते काय समजत नव्हतं. म्हटलं दोन मिनटं थांबूया. त्यांनी फोन केला त्याच्या आईला, आई वगैरे आलेत, त्यामुळे आता काय टेन्शन नाही. खर्च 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 खर्च. या गाडीमध्ये ना एक प्रॉब्लेम आहे. प्रॉब्लेम काय माहिती आहे का, फ्युल रेंज दाखवत नाही. म्हणजे आता मी टाकीमध्ये पेट्रोल टाकलं, या पेट्रोलमध्ये गाडी माझी किती किलोमीटर जाईल हे दाखवत नाही आणि हे टुरिंगसाठी खूप इम्पॉर्टंट असतं. त्यामुळे आता हिशोब घालावा लागतो. आता हे सहा काड्या आहेत ना, सहा काड्या म्हणजे प्रत्येक प्रत्येक काडी दोन लिटरची आहे. आता ॲव्हरेज किती आहे, किती किलोमीटर मागे किती जाते, त्यामुळे आपल्याला हिशोब घालावा लागतो आणि त्यानुसार चालावं लागतं. हा एक प्रॉब्लेम आहे या गाडीमध्ये. ॲक्च्युली ह्या गाडीमधला प्रॉब्लेम नाही, हा कंपनीचा प्रॉब्लेम आहे. त्याने या गाडीमध्ये ती सुविधा नाही दिली. मित्रांनो खरं सांगतो, बारावीनंतर घर सोडा, बाहेर जा, जग बघा आणि नंतर आपली एक जो छंद आहे ना तो जपासा. पण हा छंद जोपासताना लोन काढू नका. जेव्हापासून माझ्यावर ना जबाबदाऱ्या पडल्यात ना तेव्हापासून मला सगळं आता आठवायला लागलंय. आणि त्यातली एक गोष्ट आठवते ती म्हणजे टाईम. पहिल्यापासून ऐकत आलोय की आपण टाईम कोणासाठी थांबत नसतो आणि त्याचं रिअलायझेशन मला आता होतंय. एक एक मिनिट, एक एक तास खूप महत्त्वाचा असतो. आणि आम्ही ज्या एजमध्ये सगळ्या गोष्टी करायच्या होत्या त्या एजमध्ये सगळं करायचं सोडलं आणि नको त्या गोष्टींमध्ये धावलो आणि ते कमी पडत होतं म्हणून देवाने कोरोना आणून ठेवला, त्यात तीन वर्ष गेली. त्यामुळे मेन जे पीक एज असतं ना आपलं, ते एज निघून गेलं यार. लहानपणापासून ना माझं एक स्वप्न होतं, ते म्हणजे काय तर मला चार भिंतीच्या आतमध्ये राहून काम नाही करायचं. मला जॉब माझा किंवा माझं असं काम असलं पाहिजे जे असं ओपन असलं पाहिजे, चौकडीच्या आतमध्ये राहून मला काम नाही करायचं. लहानपणापासून असं स्वप्न होतं आणि देवाने असं नेऊन ठेवलंय ना की ते चार भिंती मला आता सोडवत सुद्धा नाहीत, सोडू शकत पण नाहीये आणि त्याच्याशिवाय पर्याय पण नाहीये. इथे थोडासा पाऊस कमी आहे. या भागात आलो ना, या भागात की असं वाटतं की एक ड्रोन शॉट घ्यायचा. म्हणजे इथले जे डोंगर वगैरे आहेत ना, इथला हा जो निसर्ग दिसतो ना, अप्रतिम दिसतो यार, भारी वाटतं. एक काम करतो यार, रेनकोट वगैरे काढून ठेवतो, कंटाळा आला. अंगावरचं ओझं काढल्यानंतर ना एकदम हलकं हलकं फील झालं. नमः शिवाय. ह्याचं काय चाललंय आणि ना रस्त्यावर ना एक एक नमुने भेटत भाई, नमुने. आता ह्याचं काय चाललंय मला नाही माहिती, बघून तर वाटतंय तो एकदम हाय टल्ली आहे. खरंच कधी कधी लोकांना बघतो ना मी तेव्हा वाटतं यांच्या पुढे आपली दुःख भरपूर कमी आहे. पण मी यांच्याशी मला स्वतःला कम्पेअर करतच नाही, मी त्यांच्याशी करतो स्वतःला कम्पेअर जे आजच्या डेटमध्ये सगळं काही कमवून बसलेत.
सगळं काय. तर rajapur इथून फक्त पाच किलोमीटर राहिलंय आणि इथे पावसाचं वातावरण झालेलं आहे. वरती सगळे ढग वगैरे आलेत. हा पाऊस मंदिरात जाईपर्यंत नाही आला पाहिजे. जाम फालतूगिरी आहे यार, जाम फालतूगिरी. तो बघा पाऊस. पण एक गोष्ट चांगली झाली, बस स्टॉपकडे येऊनच पावसाला सुरुवात झालेली आहे. हायवेवरून मी लेफ्ट मारलाय आणि इथून मी चाललोय, कारण हा एक रस्ता मला माहिती आहे. श्री चवाठा प्रसन्न, ओम नमः शिवाय. हा जो रस्ता आहे ना, हा तसा गावागावातून म्हणजे घरांच्या समोरून जातो, छोटा सर्व्हिस रोड आहे. आणि या रस्त्याने मी का चाललोय तर एक असंच टाइमपास <laughs> थोडंसं बघूया म्हटलं. इथून जायचंय आपल्याला. परफेक्ट रस्ता, परफेक्ट. मला वाटतं ती समाधी असावी. तिथे पण एक मंदिर आहे. उन्हाळ्यात जेव्हा गरमी असते ना, जेव्हा ऊन प्रचंड पडलेलं असतं, तेव्हा या ठिकाणी ना खूप भारी वाटतं. सो इथून आपल्याला घ्यायचं आहे या छोट्याशा ब्रिजवरून लेफ्ट. इथून आपण घेऊया left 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 left. आणि इथे चालू झालं आहे ट्रॅफिक. खंड्या पक्षी, खंड्या पक्षी भेटला बाबा आज. हा हा rajapur. तो संपूर्ण जो वळसा होता ना तो आपल्याला नाही मिळाला. असं ठिकाण मला खूप आवडतं, एकदम शांत, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडी आणि मधला एक छोटासा रस्ता. पण हा रस्ता सुंदर रस्ता नाही आहे, खड्डे आहेत खूप. <laughs> dhutpapeshwar हे जे मंदिर आहे ना, हे मंदिर कसं आहे माहिती आहे, हा जो संपूर्ण डोंगर भाग दिसतो या डोंगराच्या मधोमध बसलाय ते. बरोबर वेळ झाला एक वाजून पाच मिनिटं आणि इथून थोडंसं आतमध्ये चालत जायचं आहे. हर हर महादेव. ऑल राईट, तर वेळ झाली आहे दोन वाजून छप्पन्न मिनिटं आणि आता मी चाललो आहे घरी. आजचा व्हिडिओ जास्त मोठा अजिबात नाही आहे, एकदम छोटासा असणार आहे, कारण ना ज्या गोष्टी मी विचार करून आलो ना त्या गोष्टी घडल्याच नाहीत. म्हणजे ज्या ज्या गोष्टी मला बघायच्या होत्या ना त्या गोष्टी मला बघायला मिळाल्या नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या पावसाने काकींना मी विचारलं की आजच हा पाऊस आहे की रोज आहे, तर बोलले काल मस्त ऊन पडलेलं आणि आज हा पाऊस आहे. म्हटलं आता माझाच बॅड लक. <laughs> एक काम करूया, आपण इथून जाऊयात. येताना मागून आलेलो ना, आता इथून सरळ जाऊयात. हा पण रस्ता बंद आहे.
ओके, रस्त्याचं काम चालू असल्यामुळे सगळं बंद आहे. तर राजापुरात त्या साईडला जो मेन रस्ता होता ना त्या साईडला रस्त्याचं काम चालू आहे. फक्त मला एक प्रश्न पडला आहे तो म्हणजे या पावसात रस्त्याचं काम कसं काय करतायत? ते जे डांबर आहे ते डांबर राहणार आहे का या पावसात? काही पण आणि कधी पण करायला घेतात लोक. हे क्लायमेट बघून असं वाटतंय ना की नदीमध्ये वगैरे भरपूर पाणी असेल. पाणी काय नाही जास्त. मला वाटलेलं आज एवढं क्लायमेट राजापुरात दिसतंय तर राजापूरच्या त्या धबधब्यावर म्हणजे आपल्या धूतपापेश्वराच्या धबधब्यावर जास्त पाणी असेल, पण नाही यार, एकदम नॉर्मल बेसिक पाणी आहे. तर आजचा हा व्हिडिओ एकदम छोटा असणार आहे. तर एक काम करतो, उद्या आहे सोमवार, आज आहे रविवार, तर उद्या सोमवारी मी जाणार आहे कुणकेश्वरला महादेवाचं दर्शन घ्यायला, सकाळी जाणार आहे. तो आजचा हा व्हिडिओ आणि उद्याचा तो व्हिडिओ, दोन्ही व्हिडिओ एकत्र करतो आणि तुम्हाला दाखवतो.
Okay, good morning. माझ्यासाठी थोडीशी बॅड मॉर्निंग आहे, कारण मला आता माझी गाडी घेऊन जावं लागत आहे सर्व्हिसिंग सेंटरला. गाडीमध्ये एक छोटासा प्रॉब्लेम आला आहे. राजापूरला जाऊन आल्यानंतर सोमवारी म्हणजे दुसऱ्या दिवशी मला जायचं होतं कुणकेश्वरला. जाता आता एक प्रॉब्लेम बघायला मिळाला, त्यामुळे अर्जंटली मला आता सर्व्हिसिंग सेंटरला जावं लागत आहे. आता काय प्रॉब्लेम आला आणि काय करावं लागतं आणि ते सगळं डिटेलमध्ये मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगतो. आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सपोर्ट दाखवा. बाय.